कालच्या भागात आपण पाहिलं की यशोदा कृष्णाचा बालहट्ट पुरवण्यासाठी शिंप्याच्या आळीला गेली आणि त्या ठिकाणी जसा हवा तसा अंगरखा आपल्या कृष्णासाठी तिने शिवून घेतला. देवकी तर सगळ्याच होतात, परंतु यशोदा होण्याचं भाग्य हे क्वचित एखादीलाच असतं. आणि अशीच ही यशोदा या कृष्णाचे बालहट्ट पुरवण्यासाठी चक्क शिंप्याच्या आळीला गेली. तिचे देवत्व या जात्यावर दळण दळणाऱ्या स्त्रियांना किंवा फेरगीत गाणाऱ्या स्त्रियांना मान्यच नव्हते, कारण यशोदा ही त्यांना त्यांच्यातलीच एक वाटत होती आणि हाच भाव या फेरगीतातून व्यक्त होतो. पाहूया कृष्णा तो अंगरखा घालून कसा नटतो ते.
गेला तेल्यायाच्या आळी, गेला तेल्यायाच्या आळी, तेल्या तांबोळ्याच्या मुला, तेल्या तांबोळ्याच्या मुला. यमुनेला येता कुणी, यमुनेला येता कुणी, किसना तिथून निघाईला, किसना तिथून निघाईला. आला घराच्या जवळी, आला घराच्या जवळी, गाया गोंधन सोडियल, गाया गोंधन सोडियल. वाड्या बाहेरी निघायला, वाड्या बाहेरी निघायला, गाया गोंधन हाकियल, गाया गोंधन हाकियल. सगळं गोपाळ जमयल, सगळं गोपाळ जमयल. शिरांटूचा डाव सुरू, शिरांटूचा डाव सुरू, डाव किसनाव आला ग, डाव किसनाव आला ग. फरफर अंगीजी काढली, फरफर अंगीजी काढली, नेऊन खडकाव ठेविली, नेऊन खडकाव ठेविली. डाव खेळाया लागला, डाव खेळाया लागला. आकाशमार्गी वायदळ आली, आकाशमार्गी वायदळ आली, अंगी वाऱ्या यानी गेली, अंगी वाऱ्या यानी गेली. किसना रडतो फुंदतो, किसना रडतो फुंदतो, गाया गोंधन हाकिल, गाया गोंधन हाकिल. आला वाड्याच्या दारी, आला वाड्याच्या दारी, गाया गोंधन बांधियल, गाया गोंधन बांधियल. यशोदा बोल झाली, यशोदा बोल झाली, किसना अंगीजी कुठाय, किसना अंगीजी कुठाय. आलं काशीच बामन, आलं काशीच बामन, अंगी दानाला दिधली, अंगी दानाला दिधली. किसना रडूजी लागला, किसना रडूजी लागला, आम्हा अंगीजी शिवावी, आम्हा अंगीजी शिवावी.
कृष्णाच्या बालहट्टासाठी यशोदेने चंद्र, सूर्य, गरुड असलेली जरतारीची विण केलेला अंगरखा कृष्णासाठी शिवला, परंतु खेळण्याच्या नादात तो वाऱ्याने उडून गेला आणि कृष्णाने पहा या ठिकाणी कशी बाललीला दाखवली की तो अंगरखा काशीच्या ब्राह्मणांना दान दिला असे सांगून पुन्हा नवीन अंगरख्याचा हट्ट धरला आहे. पाहू यशोदा काय करते ते.